नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही यावर्षी पीक पाहणी केलेली आहे की नाही, तर यामध्ये तुमचे नाव लागलेले आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून ते ओपन करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी होम स्क्रीनवर आल्यावर गावाचे खातेदारांची पीक पाहणी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या गावातील ज्या ठिकाणी तुमचं क्षेत्र आहे त्या ठिकाणचे पूर्ण शेतकऱ्यांची माहिती या ठिकाणी दिसणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या बॅकग्राऊंड तुम्हाला या ठिकाणी व्हाईट दिसणार आहे तर त्या शेतकऱ्यांची पीक पाहणी या ठिकाणी झालेली नाही आणि ज्या शेतकऱ्यांच्या बॅकग्राऊंड या ठिकाणी ग्रीन कलरचा दिसणार आहे अशा शेतकऱ्यांची पीक पाहणी या ठिकाणी झालेली आहे. तर या शेतकऱ्यांची पीक पाहणी झालेली आहे की नाही पाहण्यासाठी तुम्हाला या समोरच्या डोळ्यावरती जो काही ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून या शेतकऱ्यांचा तुम्ही पूर्ण मोबाईल नंबर आणि पीक पाहणी झालेली या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण पाहिलं की आपले पीक पाहणी झालेली आहे की नाही हे या ठिकाणी समजून आले. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.